lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजेच की शकुंतला मधूला फोन करत असते आणि ती म्हणत असते की तुम्ही आहे ना जरा आजूबाजूला बघा कोण आहे की नाही, आपलं बोलणं ज्या वेळेला चालतं त्यावेळेला. मधूला मात्र ती खूप बोलत असते. मधू म्हणत असते जर मी पकडली गेली ना तर तुमचंसुद्धा नाव येणार आहे. शकुंतला आता खूप चिडलेली असते. ती म्हणत असते की काय कळतंय का तुला, काय बोलतेस ते. तेवढ्यातच राघव आलेला असतो. राघवला खूप राग आलेला असतो आणि तो म्हणत असतो की मधू तू कोणाशी बोलते. त्यावेळेला मात्र ती म्हणत असते कोणाशी नाही, माझ्या मैत्रिणीबरोबर बोलत आहे. शकुंतला आता फोनवर हे सगळं ऐकत असते कारण मधूने फोन काही बंद केलेलाच नसतो. आणि राघव एवढ्या चिडलेल्या अवस्थेमध्ये असतो ना, तो म्हणत असतो की तू नक्की कुठे ठेवलेला आहे माझ्या कृष्णाला, म्हणजे सिंधूला कुठे ठेवलेला आहे. सगळीकडे सगळेजण शोधत असतात, कृष्णा कुठेही दिसत नाही. आणि त्यामुळे राघवला राग आलेला असतो, कारण राघवला माहिती आहे कृष्णा ही सिंधू असते आणि म्हणूनच तो, तो मधूला सारखं सारखं विचारत असतो. परंतु मधू काहीही सांगत नाही. ती म्हणत असते की मी तुला किती वेळा सांगू. मधू मात्र रडत असे. शकुंतला आता तिला म्हणजेच हे सगळं ऐकत असते आणि नंतर मग राघव ज्या वेळेला जातो त्यावेळेला ती म्हणत असते की आजूबाजूला कोणी आलं ना तर लक्ष ठेवत जा आणि तुम्ही अजिबात माझं काही ऐकतच नाही. शकुंतला आता खूपच मधूशी गोड गोड बोलत असे आणि ती म्हणत असे की म्हणजेच मधूला म्हणत असे की माझी मनस्थिती तुम्ही समजून घ्या, मला काहीतरी ऑप्शन सांगा. आता लगेचच ती म्हणत असे की काय ऑप्शन सांगू. ती म्हणते प्लीज मला सांगा ना, कृष्णाला कुठे लपवून ठेवलेलं आहे, शोधून काढा. आता राघव मात्र पुन्हा येतो आणि म्हणत असतो की नक्की काय आहे ते मला सांग, तू कुठे ठेवलेला आहे माझ्या कृष्णाला, म्हणजेच मधूला कुठे ठेव सिंधूला कुठे ठेवलेला आहे. मधू खरं सांग मला, बस झालं, मी ना आजपर्यंत तुझे सगळे गुन्हे माफ केलेले आहेत, परंतु आता अजिबात हे सहन होत नाही आहे मला. या अगोदर देखील तू सगळं काही केलेलं आहे, तुला आठवतंय का? अंकुरबद्दल तो सगळ्या आठवणी तिला करून देत असतो. खरोखर त्याला देखील जन्म घालण्यासाठी तूच भाग पाडलं होतंस ना. हे सगळे आरोप तो तिच्यावर करत असतो आणि म्हणत असतो की तुझ्यामुळेच माझा अंकुर आमच्या सगळ्यांपासून दूर गेला आहे, हे सगळं तुला आठवतंय का? त्यावेळेला मधुला सगळं काही आठवायला लागत असतं. आणि नंतर मग राघव म्हणत असतो की माझी सावी कुठे आहे ती देखील नाही सापडते, नक्की मला सांग तू सगळ्यांना कुठे ठेवलेलं आहे, नाही तर आत्ताच्या आत्ता मी तुला लॉकअपमध्ये टाकतो. कॉन्स्टेबलला तो लगेचच फोन करत असतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता इथे यायचं आहे आणि ह्या बाईला आत्ताच्या आत्ता इकडनं घेऊन जायचं आहे. तेथे सगळेजण घरातले मंडळी असतात आणि हे सगळंजण म्हणजे रुक्मिणी वगैरे सगळे असतात, त्यांना तर जबरदस्त धक्का बसलेला असतो, कारण की रुक्मिणीचा मधूवर खूपच विश्वास असतो आणि तिला विश्वासच बसत नाही की मधू असं सगळं काही करेल. आणि नंतर मग मधूला देखील सगळं आठवायला ला-, लागलेलं असतं की सिंधूला तिने कशा प्रकारे धक्का धक्का दिलेला असतो. आणि हे सगळं ऐकल्यानंतर मधूला मात्र खूप तिला घाबरलेली असते.
रुक्मिणी म्हणत असते, काय गं मधू, मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि तू हे सगळं केलेलं आहे, ही कारस्थाने तू केलेली आहेस का? त्यावेळेला ती म्हणत असते, नाही, मी खरंच काहीच केलेलं नाही आहे. राघव खूप चिडतो आणि तो म्हणत असतो की हिची जागा आता आपल्या घरामध्ये नाही आहे. तो तिच्या चिडूनच अंगावर जात असतो. ऋतुजा, रेश्मा यांना देखील धक्का बसलेला असतो, कारण ते म्हणत असतात की बापरे, मधूवर आपण एवढा विश्वास ठेवला आणि ही एवढ्या खालच्या थराला जाईल अजिबात वाटलं नव्हतं. कॉन्स्टेबलला पुन्हा राघव बोलवत असतो आणि म्हणत असतो की मधू, तू आत्ताच्या आत्ता तू सगळं खरं खरं क सांग, नाही तर कसं वदवून घ्यायचं हे देखील मला माहिती आहे. मधू म्हणते, अरे राघव, माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीही केलेलं नाही आहे. तो म्हणतो की मला माहिती आहे, जे काही केलेलं आहे ते सगळं तूच केलेलं आहे आणि माझा तर तुझ्या पूर्ण विश्वासच आहे. हे सगळं कारस्थानं तूच केलेले आहे. कृष्णाला कुठे लपवून ठेवलेलं आहे लवकरात लवकर सांगायचं आहे, नाहीतर कसं सत्य वधवून घ्यायचं ना हे देखील मला माहिती आहे. सावीला देखील कुठे ठेवलेलं आहे हे सगळं मला सांगायचं आहे, नाहीतर बघ माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही आहे. घरातील सगळेजण मात्र तिच्या खूप चिडलेले असतात. ते म्हणत असतात, मधू तू खरोखर असं काही करेल ना आम्हाला वाटलंच नव्हतं. मधू मात्र शांत असते. मधू त्याच्या विनवण्या करत असते, परंतु तो अजिबात ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. आता मधू राघवला सगळं काही सांगेल का आणि राघव तिच्यावर विश्वास ठेवेल का हे पाहणं देखील आता खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. राघव ज्या वेळेला रागारागा जात असतो त्यावेळेला मात्र रत्नाकर त्याला भेटतो आणि तो देखील म्हणत असतो की तुझ्या आईची अवस्था कशी आहे तुला माहिती आहे ना, कृष्णाला लवकर शोधून काढ, कारण की मला तिची अवस्था काही बघायला होत नाही. राघव म्हणतो की बाबा तुम्ही आहे ना आईची काळजी घ्या, मी कृष्णाला शोधून काढतो आणि काहीही झालं तरी कृष्णाला मी घरी आणणार म्हणजे आणणारच, असं तो रत्नाकरला सांगत असतो. रत्नाकर म्हणत असतो, जे काही करायचं असेल ते लवकरात लवकर कर, खरोखर तुझ्या आईची अवस्था मला नाही बघवत रे, कृष्णा कुठे असेल तिकडनं तिला शोधून आण. राघव म्हणतो मला थोडा वेळ द्या, मी बघतो काय करायचं ते. अशा पद्धतीने राघव रत्नाकरला समजवत असतो.